नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. घेऊया काही राजकीय बातम्यांचा आढावा. नाशिकच्या येवल्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली. येवल्याच्या विकासाचा शब्द द्यायला आलो आहोत, येवल्याच्या विकासासाठी आलो आहोत, येवल्याच्या सर्वांगीण विकास हाच आमचा ध्येय आहे, येवल्यात सर्व सुविधायुक्त करायचं आहे, असं शिंदे यावेळी म्हणाले.
त्याच्या मागं आहे, ज्येष्ठ मागे आहे, त्याचा पराभव नाही, त्याचा विजय पक्का आहे, त्याचा विजय पक्का आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, कामं तर भरपूर केली आपण, कामं भरपूर केली. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की तुमच्याकडे गेल्या तीन वर्षात अनेक कामं केली, वैशिष्ट्यपूर्ण कामं, अठ्ठावन्न कोटी मलनिस्सारण प्रकल्प ब्याऐंशी. तुम्हाला धोबी पछाड द्यायचं चांगलं येतं, येतं ना बाबा. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपण विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय, खुर्चीचा अजेंडा नाही. विकास, ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलं त्या लोकांच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्याचं काम आपला, तो आपला अजेंडा आहे. आणि म्हणून विकासाच्या युतीची आम्ही ठेवणार जाण आणि येवलेकरांचं एकच ध्येय, विजयी करू धनुष्यबाण, धनुष्यबाण. तुम्हाला बायपास रोड पाहिजे. समृद्धी किती लांब आहे? समृद्धीला एक कनेक्टर जोडायचा आहे इथून, समृद्धीला एक कनेक्टर जोडू आपण. M S R D C कडेच आहे खातं, ते माझ्याकडे समृद्धीचं खातं आहे. आपण कनेक्टरनी जोडू, लगेच पाच मिनिटात तुम्ही समृद्धीला पोचाल.
अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे चार दिवस उरलेले असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सना पटेल यांचा पाठिंबा अचानक काढून घेतला. सना पटेल यांच्या प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांचा फोटो न वापरल्यामुळे हा पाठिंबा काढून घेतला असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं अंबड येथील नगर परिषद निवडणुकीत आपले नऊ उमेदवार रिंगणात उतरवलेत. मात्र त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी कोणताही उमेदवार रिंगणात उभा केला नव्हता. त्यामुळे त्यांनी आता सना पटेल यांचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर ते आता कोणाला पाठिंबा देत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज अंबड शहरामध्ये अब्दुल सत्तार साहेबांची सभा झाली आणि या सभेमध्ये आम्ही जेव्हा बघितलं त्यांचं बॅनर, तर त्या बॅनरमध्ये आमचे आदरणीय नेते उपमुख्य लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मराठवाड्याचे नेते विक्रमजी काळे साहेब, तसेच जिल्ह्याचे नेते आदरणीय अरविंदजी चव्हाण साहेब आमच्या शहरामधले शिवाजीराव चोथे साहेब या सर्वांचे कोणत्याही पद्धतीचे फोटो नव्हते. आणि या अगोदर अंबड नगर परिषदच्या या बैठकीमध्ये त्यांनी असं या ठिकाणी प्रचार केला की आमची युती झालेली आहे आणि आमचे फोटो त्यांनी वापरलेले आहेत. तर मी या ठिकाणी असं जाहीर पद्धतीने सांगतो की आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. त्या पद्धती त्या पद्धतीमध्ये जिल्हाध्यक्षांनी देखील आम्हाला काही या पद्धतीनं बोलले नाही की माझी बो बोलणं झालेलं आहे. तसंच शिवाजीराव चोथे साहेब यांनी देखील आम्हाला सांगितलं नाही की यांची आमच्या म्हणजे शिवसेनेसोबत आमची युती झालेली आहे म्हणून. म्हणून या ठिकाणी मी असं या ठिकाणी प्रेस मीडियांना सांगतो की आमच्या आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. तुर्तास त्यांनी जे आमचे पोस्टर बॅनर लावलेले आहेत ते त्यांनी वापरू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या सभेमध्ये देखील त्यांनी या पद्धतीनं कोणतेही बॅनर लावलेले नाहीत. म्हणून या ठिकाणी आम आम्ही जे राष्ट्रवादीच्या लोक राष्ट्रवादीचे जे नगरसे नगरसेवक पदाचे कॅन्डिडेट आहेत, आमचा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट नसल्यामुळे तुर्तास आम्ही आमचं स्वतंत्र पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं स्वतंत्र पॅनल, त्यामध्ये नऊ उमेदवार आमचे आहेत रिंगणात. आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, शाहू फुले आंबेडकरी विचाराचे माणसं आहोत. या ठिकाणी आम्ही स्वतंत्र पॅनल लढवत आहोत. आम्हाला मानणारा वर्ग आहे, जनतेनं आमचे कॅन्डिडेट या ठिकाणी निवडून द्यावेत. परंतु आम्ही वरती जो नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट आहे तो आमचा नसल्यामुळे सध्या आम्ही कुणासोबतही या ठिकाणी युती केलेली नाही. आणि जर करायची असेल तर एक दोन दिवसानंतर आम्ही वरिष्ठांना विचारात घेऊन या ठिकाणी वरिष्ठांना विचारात घेऊन आम आम्ही कोणासोबत जायचं नगराध्यक्षपदासाठी हे वरिष्ठ ठरवणार आहेत. म्हणून तुर्तास तरी या ठिकाणी सर्व जनतेला मी जाहीर असं आवाहन करतो, एक राष्ट्रवादीचा आमचा एक मतदार असल्यामुळे, सेक्युलर मतदार असल्यामुळे मतदाराला देखील विनंती करतो की आम्ही शिवसेनेसोबतचा आम्ही सोबत असलेला पाठिंबा तुर्तास काढून घेत आहोत, एवढंच बोलतो.
अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुकीचा जोरदार प्रचार केला जातोय. अंबरनाथ नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असा दावा कल्याण ग्रामीणचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी केलाय.
अंबरनाथ नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस या निवडणुका अतिशय मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षातर्फे लढवल्या जात आहेत आणि शिवसेना पक्षाचे संपूर्ण उमेदवार अतिशय ताकदीने, अतिशय नेटाने प्रचार करत आहेत. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांना आपण विकास संबोधित बोलतो असे आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये झालेली प्रचंड अशी कामे, अशी विकास कामे आणि त्याच धर्तीवर तोच एक पाया धरून आम्ही या अंबरनाथ मतदारसंघामध्ये अतिशय जोरात काम करत आहोत. नगराध्यक्ष वालेकरताई असतील आणि आमचे सर्व जे उमेदवार असतील ते संपूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचून प्रचार करत आहेत, हिंदुत्वाचे विचार मांडत आहेत, विकासाचा ध्यास घेऊन आम्ही काम करत आहोत. कारण आम्हाला लोकांना विकास करून दाखवायचा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही जोरात जोरात माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की या अंबरनाथ नगर परिषदेवर एक हाती सत्ता शिवसेनेची येणार आहे आणि शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा फडकणार आहे.
जालना जिल्ह्यातील परतूर इथं नगर परिषद निवडणूक प्रचार सभेत शिवसेना नेते माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांची प्रचार सभा झाली. शिवसेनेचे अंबड नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सना पटेल यांच्या प्रचार सभेसाठी अब्दुल सत्तार अंबडमध्ये आले होते. यावेळी बोलताना अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय की नगराध्यक्षपद जर शिवसेनेच्या ताब्यात आलं तर मी शहराचा विकास करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, त्यामुळे मतदार राजांनी आम्हाला भरघोस मतं देऊन आमचा उमेदवार निवडून द्यावा असं ते म्हणाले.
नगराध्यक्ष पदासहित आमचे पंधरा उमेदवार आणि मित्र पक्षाचे बाकी उमेदवार यांच्या संयुक्तरित्या आज आमची जाहीर सभा झाली. या जाहीर सभेमध्ये खरं म्हणजे मला एक मायनॉरिटीची महिला भगिनी ज्यांना आज उमेदवारी देण्याचा सना पटेल यांना उमेदवारी देण्याचा काम अर्जुन रावनी आणि आमचे मित्र हिकमतदादा उडांनी केलेला आहे. मी त्यांचा मनापासून आभार मानल का ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास त्यांच्यावर आहे, ज्या विश्वासाने त्यांना तिकीट दिल्या गेल्या, मला वाटतं का सिल्लोडच्या नंतर ही अंबडची सीट निश्चित या महाराष्ट्रामध्ये मायनॉरिटीची सीट म्हणून लागल. आमच्या जी काही खरी परिस्थिती मी पाहिली, मी पहिल्यांदा एखाद्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हजारो बहिणी येतात, हजारो पुरुष येतात, त्याचा अर्थ हेच आहे का पुढच्या निवडणुकीमध्ये जी होणारे मतदान आहे दोन तारखेला, त्याच्यामध्ये तीन तारखेला शिवसेनेचे उमेदवार सना पटेल ही बहीण निवडून येईल.
याबरोबरच राजकीय आढावा इथेच संपतोय. अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.